दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नाही तर? अभिनेते आनंद काळे. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीतील दिरंगाईच्या निषेधात आम्ही रंगकर्मीतर्फे अनोख्या आंदोलनातून महापालिकेचा निषेध नोंदवण्यात आला. तसेच सोशल मीडियाबरोबरच प्रत्यक्ष नाट्यगृहातील रंगमंचावर संगीत सूर्य कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि रंगकर्मी हेल्थ फाउंडेशनच्या वतीने नाट्यविष्कार सादर करत निषेध व्यक्त करण्यात आला. निकृष्ट दर्जाची कंपनी ही लक्ष्मी हेरिकॉम कंपनी असल्याचं मत रंगकर्मींनी व्यक्त केलं. लक्ष्मी हेरिकॉम कंपनीच्या ठेकेदाराचा रंगकर्मी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यानंतर शहर अभियंता सुरेश पाटील म्हणाले,
नमस्कार. सर्वप्रथम नटराजाला वंदन करतो. राजर्षी शाहू महाराज, संगीत सूर्य केशवराव भोसले साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आज मराठी रंगभूमी दिन आहे. kolhapur महानगरपालिका आणि kolhapur शहरातील रंगकर्मी आणि नाट्यरसिक जे आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात, त्या सर्वांचं मी kolhapur महानगरपालिकेमार्फत स्वागत करतो. आज या ठिकाणी यापूर्वी जे रंगकर्मींचे प्रतिनिधी बोलले, त्या जे त्यांनी या ठिकाणच्या ज्या अडीअडचणी बोललेल्या आहेत त्यांच्या मताशी मी सहमत आहे. नाट्यगृहाच्या कन्झर्वेशन म्हणजे संवर्धनाच्या कामाला काही तांत्रिक कारणानं विलंब झाला आहे, त्याबद्दल मी मनपा प्रशासनाच्या वतीनं पुनश्च तुमच्या सर्वांसमोर मी दिलगिरी व्यक्त करतो. आज हे जे नाट्यगृह आहे हेरिटेज ग्रेड 1 दर्जाचं, ते त्या हेरिटेज ग्रेड 1ला अनुसरून त्याचं जतन संवर्धन करण्याकामी kolhapur महानगरपालिका प्रयत्नशील आहे. जे जुनं नाट्यगृह आहे त्याच्या लगतचे जे जागेचा जो आता विषय काळेसाहेबांनी बोलला तो बऱ्याच कोर्ट केस जिंकून इव्हन दो हायकोर्ट ते मॅटर गेलं होतं. नशिबानं तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेनं शाहू महाराजांच्या किंवा राजश्री शाहू महाराज किंवा केशवराव भोसलेंच्या आशीर्वादानं निकाली सगळे आपल्या बाजूनं लागलेत. माननीय प्रशासक महोदयांनी जो विहित कालावधी दिलेला आहे, पहिल्या टप्प्याचं जे छताचं काम पूर्ण करायचं आहे ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आता माझ्यासोबत माझ्या सहकारी वांडळे मॅडम आहेत, ज्यांनी पूर्वी 2000 ह्यापूर्वीचं जे 14चं नूतनीकरणाचं जे काम झालं होतं ते पूर्ण पाहिलेलं आहे. त्यांची मॅडमनी या कामासाठी आता पूर्ण वेळ नियुक्ती केलेली आहे. आता या ठिकाणी लवकरात लवकर म्हणजे मार्च महिन्यातला जो आपला 27, 26 किंवा 27 27 मार्चचा जो कार्यक्रम आहे तो कसा ह्या नाट्यगृहात होईल यासाठी मनपा प्रशासन 100% प्रयत्नशील राहील. आत्ता जे तुमचे प्रतिनिधी बोलले त्यांची अडचण मी समजू शकतो, कारण तुमच्या समोर उभा राहिलेल्या सगळ्यांच्या वतीनं ते आमच्याशी सुसंवाद साधत होते. काही तांत्रिक बाबींना आता विलंब झाला. आता विखे पाटलांचं काम चालू आहे. तिसऱ्या फेजची चौथ्या फेजचा कार्यादेश देखील झालेला आहे. पलीकडं जे फेज 2चं जे काम आहे म्हणजे पार्किंग, ब्लॅक बॉक्स किंवा अन्य अनुषंगिक सोयीसुविधा त्याचा DPR पण आपण तयार केलेला आहे. आज या मराठी रंगभूमी दिनादिवशी आपण जे आंदोलन करणार होता ते माननीय प्रशासक महोदय यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व रंगकर्मींनी थोडंसं स्थगित केलं, त्याबद्दल देखील मी तुमचे मनापासून आभार मानतो. हे काम जतन संवर्धनाचं अत्यंत गुणवत्तापूर्ण होण्याकरता हेरिटेज ग्रेड 1च्या लौकिकास साजेस होण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू. मार्च महिन्यापासून हे नाट्यगृह खुले होऊन kolhapur शहराचा जो कलेचा वारसा आहे तो आपण वृद्धिंगत करण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहूया अशा सदिच्छा व्यक्त करतो.
महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासोबत रंगकर्मियांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत नाट्यगृहाचे काम जलद गतीने पूर्ण करण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली असल्याचं सांगत अभिनेते आनंद काळे म्हणाले,
गेले 3-4 महिने आम्ही खूप प्रयत्न करत होतो की केशवराव भोसलेचं जे काम चालू आहे ते खूपच डिले होत होतं, त्याच्यात दिरंगाई होत होती. त्याच्यासाठी आमच्या सगळ्यांचेच प्रचंड प्रयत्न चाललेले होते. जून जुलैमध्ये कलेक्टर साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला होता की आजच्या दिवशी म्हणजे मराठी रंगभूमी दिनाच्या दिवशी छोटासा काही विना आपण कार्यक्रम करू शकू, इथपर्यंत काम कंप्लीट केलं जाईल, पण ते त्या पद्धतीनं झालेलं नाहीये. त्याच्यासाठी म्हणून आम्ही हा स्टँड घेतलेला होता की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान एक तासाचं काही विना पण आम्ही काही ना काहीतरी इथे प्रेझेंटेशन करू की ज्याच्यामुळे प्रशासनाला जाग येईल. पण या सगळ्या गोष्टी चालू असताना काल कमिशनर मॅडमनी बोलून घेतलं, कालची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये पहिल्या कॉन्ट्रॅक्टरनी जो डिले केलेला आहे त्याची पूर्णपणे जबाबदारी कमिशनर मॅडमनी घेतलेली आहे आणि या महिन्याच्या 25 तारखेपर्यंत राहिलेले जे काम आहे ते सगळं कंप्लीट करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्याबरोबरच इथे लक्ष ठेवण्यासाठी कुणीही एकही माणूस कॉर्पोरेशनकडनं नव्हता किंवा त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत त्यांच्याकडून नव्हता, तर त्याची एक अपॉइंटमेंट मॅडमनी केलेली आहे की कॉर्पोरेशनमधलेच ज्युनियर इंजिनियर जो आहे त्यातली एक जण इथे कायमस्वरूपी असतील, त्याच्यामुळे कामाची क्वालिटी काय आहे किंवा रोजच्या रोज काय होतंय ते आपल्याला समजत राहील. या सगळ्याला अनुसरून आम्ही त्यांना काल हेही क्लिअर केलेलं आहे की याच्या आधीच्या मीटिंगमध्ये पण बरीच आश्वासनं दिली गेलीत. या वेळेला सुद्धा त्यांच्या रिक्वेस्टला मान देऊन आम्ही आत्ताचं आंदोलन पॉज करतोय, थांबवलेलं नाही आहे. पण ज्या कमिटमेंट दिलेल्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर कदाचित हेच आंदोलन आणखी तीव्रतेनं सगळे रंगकर्मी एकत्र येऊन करतील. पण आमचा विश्वास आहे कलेक्टर साहेब आणि कमिशनर मॅडम यांनी ज्या पद्धतीनं आतापर्यंत त्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच पद्धतीनं त्यांनी स्वतः लक्ष घातलं तर 101% ते सगळं पूर्ण होईल. आम्हाला वादावादी करणं किंवा काम बंद पडणं किंवा कोणाला तरी ब्लॅकलिस्ट करणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन हा रंगमंच रंगकर्मींच्या ताब्यात येणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट वाटते आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्यांचेच प्रयत्न चालू आहेत. तुम्ही आत्ताही बघताय सगळ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही आशा करतो की लवकरात लवकर हे काम पूर्ण करून रंगमंच मिळेल.
या निषेध कार्यक्रमावेळी रंगकर्मी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.